रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ठिकाणी जाणून मतदान करा उभं राहिलं लोकशाहीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे स्वर्थ काही लोकांना होते आणि ते पैशा ठरवलं त्याला असं वाटतं निवडणुका जिंकू शकत पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण हे सामान्य लोकांच्या हातात गेले असते आज

त्या महाविभागाच्या अडचरीच्या दोनफाळीच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये लोकांची सेवा केली अनेक विकासाची कामं केली उद्या आमच्या आतामध्ये महाराष्ट्राची सत्ता आल्याच्या नंतर जसा आनंदराव ठामेंना महाराष्ट्रामध्ये सरकार सामोर्यामध्ये सहभाग होती संधी मिळाली तेच काम चांगल्या ही होण्याचा उद्देश खबरदारी त्या ठिकाणी घेतली जाईल एवढंच या ठिकाणी सांगतो काही लोकांनी निवडणुकीमध्ये फार भरले होते त्याच्यामध्ये अनेक जगता सैनिक पक्ष त्यांनी अर्ज भरला होता आणि त्यांनी असा निकाल आहे की आपली उमेदवारी मागं घ्यायची आणि सगळ्यांना थांबताना फाती भरायचा जे जे असे कोणी असतील त्या सगळ्यांना वाटी मिळायचे उगीच मताची खिचडी करू नका योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या आणि ती घ्यायची असेल तर अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आणखी दोन तीन सभा सभ अधिक न उनता मी सगळ्यांची रद्द घेतो जय हिंद जय महाराष्ट्राचा बुलंद आवाज तेव्हा आश्चर्य वाटेल की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी केल्या सदुसष्ट हजार एवढ्या मोठ्या फळात जे महिलांच्या अत्याचाराला त्यांना रक्षण देत नाहीत ते काय तेव्हा फळ्याची विभाग येऊन त्यांना दुसरा एक फर महाराष्ट्रात आणखी एक दिवस दुःखदिवस्थिती आणि त्यामध्ये मुलींना गायब करायचं त्याच्यामध्ये गायब करायचं या मुली मेफत्ता झाल्या असं रेकॉर्ड दिसतं किती मुली रेकॉर्ड झाल्या किती मुली मेफ मेफत्ता झाल्या त्याची नऊ राज्याची आम्ही घेतली महाराष्ट्रामध्ये यांच्या काळामध्ये चौसष्ट हजार मुलींना वेगळे त्या मुली ऐकत आहे चौश्या झाल्या मुली चौशाज्या बहिणी होतात कसं राज्य चालवतात हे काय शिवछत्रपतींचं राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे असं म्हणता शिवछत्रपतींच्या राजकीमध्ये महिलांचा सन्मान केला हा इतिहास हा मला सांगतो लढाई चालू होती आणि लढाईमध्ये कल्याणाला छत्रपतींच्या सैन्याने हल्ला केला कल्याण चालत ताब्यात आणि कल्याणच्या सुवेदारीची सून देखली होती त्या सैन्याच्या प्रमुखांनी ती घेतली आणि महाराजांच्या समोर आणून सादर केली आणि त्यांना सांगितलं की आम्ही तो वेद देतो महाराजांनी सांगितलं की इतकी सुंदर माझी आई असती तर मी सुंदर झालेली असतो हा सन्मान शिवछत्रपतींनी महिलासा केला आणि हे लोक सांगतात चौसष्ट हजार वेगतात गायब आहेत त्यांचा दोन दोन तीन तीन वर्ष लागत नाही आणि याच्यामध्ये गायब झालेल्या सगळ्या मुलींच रेखाद कार्य तर याच्यामध्ये महाराष्ट्राचा दुर्दैवाचा नंबर हा अधिक आहे आणि आज ते सांगतात माझी लाडकी बाहेण याला काहीही अर्थ नाही या वहिणीचा सन्मान करण्याची धमक यांच्यामध्ये नाही फक्त वहिणीच्या नावाने मतं वागणं काहीतरी खोटं सांगणं पैसे देऊन त्यांना एकत्रित करणं आणि आणखीच फायचे आम्ही देणार आहोत हे पुन्हा पुन्हा सांगून मताचा जोगा वागणं हाच त्याच्या महत्वाचा येतो दुसरा वर्ग महत्वाचा आहे शेतकऱ्यांचा ते सगळं त्याच्यामध्ये आहात आज काय दिसतंय या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या फार मोठ्या प्रमाणावर आत्महत्या झाल्या आम्ही माहिती घेतली तेथील हे महत्व सरकार आले या महत्व सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अकराव्या सरकारकडून वीस हजार वीस हजार शेतकऱ्यांनी जीव दिला का जीव, जीव दिला मला असत आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मी त्यावेळी केंद्रामध्ये शेती मंत्री होत का आमच्या काळाची झाली मी तातडीन दिल्लीमधल्या यवतमाळला गेलो ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी होत पोहोचलो माणूस गेला होता ती माउली रडत होती विहिरीचं लग्न ठरलं होतं आणि अशा स्थितीत नवरा निघून गेला आत्महत्या करून तिला इच्छा की तुझ्या नवऱ्याने हा जीव का दिला तिने सांगितलं असं काही नव्हतं आमच्याकडे आणि सोयाबीनचं पीक घेतलं जातं ते घेण्याच्यासाठी माझ्या नवऱ्याने बँकेच्या सोसायटीचं कर्ज काढलं कर्ज काढलं पीक घ्यायचं पीक चांगलं आलं आणि त्या दिवशी अतिवृष्टी झाली सगळे फीक उद्धवस्त झालं फीक उद्धवस्त झालं पण दोस्त फैश दोषक त्याच्यात तर काही माफी नव्हती दुसऱ्या वर्षी सोसायटी फैसे देत नाही तिचा नवरा खाजगी सावकार त्याच्यातून फैसे घेतले आणि पुन्हा फीक घेतलं दूरद्यानं दुसऱ्या वर्षी फीक चांगलं आलं पण कफाशीवर राजा नावाचा एक रोग फोडतो तो रोग फडला आणि सोल्यासारखं सगळे उद्देश आहे दोन झिक गेली आणि दोन झिकांचा कर्ज वाटव देतला नाही आणि काही दिवसांनी सोसायटीची युती झाली खाजगी सावकारदाराच उभा राहिला कुठेच पैसे द्यायचे त्या खाजगी सावकाराने त्या शेतकऱ्याच्या घरातली भांडी कुदी बाहेर काढली आणि ते त्याला सण झाले मुलीचं लग्न व्यायाच्या घरातली भाजी खोदी बाहेर काढली शक्यता लग्न याची चिंता त्या शेतकऱ्याला होती त्यांनी काय करावं दुसऱ्या दिवशी दुकानात गेला आणि त्या ठिकून इंद्रिन हे त्याची वाचली घेतली गटागा आणि जीव जीव टाकला या देशामध्ये शेतकऱ्याला जीव देण्याची गरज आहे आणि सरकार सांगतो की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताची जफील करतो कशी दाखव करतो कुठेही सत्याचा वापर त्यांच्यासाठी करणं हा दृष्टिकोन अत्या आहे तिसरा वर्ग तोरून फेरीचा आज अनेक ठिकाणी कॉलेजेस निघाली या चोच्या तालुक्यामध्ये अनंतराव ठास्त्यांनी अतिशय मोठी आणि चांगली शैक्षणिक संस्था या ठिकाणी उभी केली आणि त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्रातील अनेक तरुण पदिले झाले शिक्षित झाले आणि नोकरी मिळाली मला आनंद झाला पण आज चित्र काय दिसतं आज महाराष्ट्रामध्ये चित्र हे दिसतं की हजारो मुलं अशी आहेत की नोकरीच्यासाठी वर्णन घेतात अनेकांना आदर दिसतात ते उपस्थित बंद वगैरे लोकसभेची इथे निवडणूक झाली आणि तुम्ही अतिशय चांगलं काम था। केलं त्यावेळेला देशावर एक वेगळं चित्र होतं आम्हा लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्री त्याची चौकाची भूमिका घेतील आणि त्याचं कारणही असं होतं की सगळ्या देशामध्ये घेऊन ते चारशे वाजे खासदार देवी ही विनंती करत होते आनंद चालवायचं असेल मंत्रिमंडळाचा खासदार करायचा असेल निर्णय घ्यायचे असतील तर काँग्रेसीचे खासदार हे सुद्धा होण्याचे होतात मला असंच आहे की नैसर्ग प्रधानमंत्री होते हे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो आमच्याकडे आयुष्य सुद्धा खासदार नव्हते पण फार फारसे आम्ही देशाचा कारभार करू शकलो हे चारशे भागाचा यांचा हत्यका आणि आमची खात्री झाली की अर्थ या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी दे घटना दिली त्या घटनेमध्ये काही बदलाव करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची दिसते आणि ते लवकर ठरलं नाही त्यांच्या पक्षाचे एक हेगडे नावाचे खासदार होते मंत्री होते वंगल होते त्यांनी द्या भाषणामध्ये सांगितलं की चारशे जागा जो फळ मिळत नाहीत तो फळ बाबासाहेब आंबेडकरांची घटना घटनामधल्याची ताकद ही नरेंद्र मोदींना होणार आहे त्यांच्या आणखी काही लोकांनी हेच सांगितलं एक संकट सहन देशाच्या घटी येण्याची शक्यता होती आणि म्हणून आम्ही वसून विचार केला विरोधी पक्षातले सगळे लोक एकच आले सोनिया गांधी होत्या राहुल गांधी होते वीर सत्र होतं कर्नाटकचे मुख्यमंत्री होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते केरळचे मुख्यमंत्री होते पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी होते अन्य पक्षांचे नेते होते आणि अभिवसून ठरवलं या देशाची घटना वाचवायची असते त्या भाषण लढल्या आणि तो निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि माझा अभिमान आणि आनंद आहे की महाराष्ट्राने याच्यामध्ये हो अत्यंत मोलाची कामगिरी केली या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षामध्ये जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि आम्हा लोकांचे चार खासदार आम्हा सगळ्यांची चाकल फक्त पाच लोकांची होती पण आम्ही एकच येऊन घटना वर्षाचा विचार करून निवडणूक केला सामोरं गेलो तर महाराष्ट्रातल्या जनतेनं दावीसाठी जागा या आम्हाला दिल्या आणि धरा धरासाहेबांच्या संबंधीच काम आहे ही निवडणूक गेली मोदी काही करू शकली नाही खरं म्हणजे तर त्यांचं सरकार बनत नव्हतं पण आमदार मुख्यमंत्री त्यांची मदत त्यांनी घेतली चंद्राबाबू नायडू बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांनी घेतली आणि ते आज राज्य चालू आहे आज महाराष्ट्राची निवडणूक आली या सगळ्यांनी ठरवलं महाराष्ट्राचा कारण हातामध्ये घ्यायचा खरं म्हणजे तर उद्धव ठाकरेंचा तो करोनाचा कालचा लस होता तर गेले दहा वर्ष महाराष्ट्राचं राज्य भाजप फळ त्यांच्या लोकांच्या हातात आहे तुम्हाला काही करायचं असेल दहा संधी दिली तुम्ही काय केलं ते सांगत नाही आज वर्ष सांगत येतात की आम्हाला अमोल करायचा महाराष्ट्रामध्ये आम्हाला महिलांचे प्रश्न स्वरूपात आम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्न स्वरूपात आम्हाला सर्वांच्या फक्त सर आणि त्यासाठी काय ना काही होईल मांडण्याच्या संबंधीचा विचार ते त्या ठिकाणी करता येईल अलीकडे त्यांनी एक नवीन योजना काढली लाडकी बहीण चांगली गोष्ट आहे बहिणीचा सन्मान पुढे करत असेल तर आम्हाला आनंद आहे पण खऱ्या सणाऱ्या बहिणीचा सन्मान त्यांनी कसा कर केला ते सांगितले की आम्ही पन्नास रुपये विश्वास कसा ठेवायचा त्यांचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी जाहीर केलं काय जाहीर केलं मी परदेशात जाणार आहे भारतीयांचा पैसा काढणार आहे तो देशात आणणार आहे आणि सगळ्यांच्या खिशात पंधरा पंधरा लाख देणार आहे काही झालं नाही आता फार लाखाचं आश्वासन मोदींनी दिलं त्याची फुतता केली नाही आता वहिनीना देतो म्हणतात आम्ही विरोध नाही केला तुम्ही द्या पण अडचण काय वहिणीची माझ्या मते वहिणीची अडचण आज या राज्यामध्ये वहिनीना मुलींना संरक्षण नाही त्यांचा सन्मान नाही महिलांच्यावर अत्याचार केले जातात तेव्हा माहीत असेल हे युतीचं सरकार झालं या दोन वर्षाच्या काळामध्ये या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये महिलांचे अत्याचार किती झाले याच्या अखेरी पार्लवी रोजना आम्ही घेतली आणि तुम्हाला आश्चर्य होतील की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी पोलीस स्टेशन आहे サルサルサルやるやる。